नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माध्यमातून शासनाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय 18 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. तर ग्रामविकास विभाग, बांधकाम भवन यांच्यामार्फत हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर काय म्हटलं आहे या शासन निर्णयामध्ये ते आता आपण सविस्तर बघूयात. तर मित्रांनो बघा, शासन निर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की सोबत जोडलेल्या संदर्भांकित पत्राचे कृपया अवलोकन व्हावे. माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीचा डाटा अनुषंगाने जिल्हा परिषदांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला असलेल्या कार्यरत अधिकारी कर्मचारी यांची यादी महिला व बाल विकास विभागाने संदर्भाधीन पत्रान्वये पाठवली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत कळवली आहे. तर अशा प्रकारे आता ही कडक कारवाई या ठिकाणी करण्याचे शासनाने ठरवलेले आहे. सदर पत्रासोबत महिला व बाल विकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण 1183 नावे समाविष्ट आहेत. सदरचे अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत आहे. जिल्हा परिषदा स्वतः स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला व बाल विकास विभागास उपलब्ध करून द्यावी व त्याची प्रत प्राप्त विकास ग्रामविकास विभागास उपलब्ध करून द्यावी, असं या ठिकाणी या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर आता जे काही शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी असतील, जे 1183 यांची नावं या यादीमध्ये समाविष्ट आहेत, या शासकीय कर्मचाऱ्यांवर आता कार्यवाही होऊ शकते. तर मित्रांनो, lay bhari mahiti, माहिती जी बदल घडवेल या चॅनलवर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.